हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी अशा कोथिंबीरीच्या वड्या. आणि आता कोथिंबीरचा सीझन आहे तर भरपूर अशी कोथिंबीर बाजारात विकायला आलेली आहे. आणि माझे मिस्टर गावाला गेले होते तर भरपूर सारी अशी शेतातली गावरान अशी कोथिंबीर घेऊन आलेत घरी. तर त्याच्याच मी वड्या बनवल्यात. म्हटलं चला हा व्हिडिओ पण शेअर करूया तुमच्याबरोबर. आणि खूप वेगळा व्हिडिओ आहे कारण गावाकडच्या पद्धतीचीच मी कोथिंबीरीची वडी बनवणार आहे. तुम्ही कधी बेसन वगैरे टाकून नेहमी बनवत असताल kothinbir Vadi किंवा बे बेसन वडी किंवा आळूची वडी बेसन टाकून बनवत असताल बेसन पीठ, पण मी इथे कोथिंबीरीची वडी ही बाजरीच्या पीठ बाजरीचं जे पीठ असतं ते टाकून बनवणार आहे. तर चला पाहूयात कशी करायची आहे. तर छान अशी मी फ्रेश ती निवडून घेतली आणि स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आणि धुल्यानंतर छान अशी तिला सगळं पाणी नितळून दिलेलं आहे आणि मग अशी बारीक चिरून घेतलेली आहे. तर ती सगळी प्रोसेस मी दाखवत आहे. तर गावाकडच्या पद्धतीत आम्ही लहानपणापासून अशीच अशाच पद्धतीची गावाकडं अशीच करतात, तशीच वडी केलेली आहे मी. बाजरीचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला जास्त प्रमाणात आणि बेसन पीठसुद्धा घ्यायचे थोडंसं. तर इतकी छान वेगळी टेस्ट लागणार आहे तुम्हाला, एकदा नक्की ट्राय करा. आणि छान अशी मी कापून घेतली कोथिंबीर, पाणी नितळून दिलेलं आहे आपल्याला. त्यासाठी लागणार आहे वाटणाची तयारी करायची आपल्याला. तर हे पहा तुम्ही किती छान पद्धतीने बारीक अशी कट करून घेतलेली आहे मी. तर बाजरीचं पीठ आपल्याला जास्त प्रमाणात लागणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण बेसन पीठसुद्धा टाकणार आहोत. आलं टाकायचं आपल्याला, मिरच्या टाकायच्या आहेत, तुम्हाला तिखट कसं हवं आहे त्याप्रमाणे लसूण टाकायचं आहे, जिरी, ओवा आणि तीळ मात्र टाकायचे आहे. त्या वडी खूप छान होणार आहे, क्रिस्पी होणार आहे आणि चवदार तर एक नंबर होणार आहे. तर हे साहित्य सिंपल पद्धतीने करत आहो आहोत आपण गावाकडच्या पद्धतीने kothinbir Vadi. तर भरपूर काही काही टाकतात लोक, पण माझी पद्धत वेगळी आहे. तर मी हे सगळं आधी वाटूनसुद्धा घेतलेलं आहे आणि वरतून तीळसुद्धा टाकलेलं आहे. तर हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करायचे पाणी न टाकता, आणि मीठ देखील टाकायचं आहे शेवट. सगळं छान असं मिश्रण एकत्रित करायचं आहे पाणी न टाकता. पाणी टाकायचंच नाही आहे कारण ऑलरेडी कोथिंबीरला आणि आपण जे वाटण वाटले त्याला ऑलरेडी पाणी सुटणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी भरपूर प्रमाणात बाजरीचं पीठ टाकलेलं आहे आणि बेसन पीठसुद्धा टाकलेलं आहे. तर थोडंसं तांदळाचं पीठसुद्धा टाकायचं आहे एक दोन चमचे, त्यामुळे अजून छान क्रिस्पीपणा येतो. पण बाजरीच्या पिठाने खूप चवदार असं म्हणजे खूप छान अशी गावाकडसारखी चव येते. तुम्ही कधी टाकलं नसेल तर नक्की टाकून पहा. आणि छान एक मिश्रण करायचं कारण भरपूर प्रमाणात मला वड्या करायच्या होत्या.
कारण मला त्या डब्यात द्यायच्या पण होत्या माझ्या फ्रेंडला, त्यामुळे मी जास्त प्रमाणात केल्या होत्या वड्या. तर छान असं न पाणी टाकता असं मिश्रण झालेलं आहे आणि मी वरतून सुद्धा तीळ टाकलेले आहेत. तीळ मी मात्र ह्याच्यात खूप जास्त प्रमाणात वापरते, मला खूप आवडतात. म्हणजे आळूच्या जरी वड्या केल्या तरी मी त्याच्यात तीळ टाकत असते. तर त्याचे आपल्याला आपल्याला रोल करायचे आहेत छोटे छोटे आणि पातेल्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्याच्यावरती चाळण ठेवलेली आहे, तेल लावून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता बिना पाण्याचा आपण असा घट्ट गोळा तयार केलेला आहे. आणि हे छोटे छोटे रोल करायचे आहेत, म्हणजे जास्त प्रमाणातच केलेत मी, कारण शेतातली कोथिंबीर आणली त्याच्यामुळं जास्तच आणली होती त्यांनी. म्हटलं चला फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरी दोन दिवसांनी आपण जरी हा रोल कट करून जरी तळला तरी खूप छान लागतो. त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता की असं पातेलं ठेवले आणि पातेल्यावरती मी अशी चाळणीमध्ये हे रोल ठेवलेले आहेत उकडवण्यासाठी आणि ते आता छान प्रकारे उकळलेले आहेत. तर तेल मी घेत आहे आणि लोखंडाच्या कढईमध्येच मी सगळं तळणीचे जे पदार्थ असतात ते तळत असते. तर आपल्याला छानपैकी वड्या तळायच्या आहेत किंवा भाजून जरी खाल्ल्या तरी छान लागतात, म्हणजे तव्यावर शालो फ्राय फ्राय जरी केल्या तरी छान लागतात. तर माझ्या पद्धतीच्या जर वड्या तुम्ही करून पाहिल्यात तर खरंच वेगळी टेस्ट येणार आहे, कारण प्रत्येक प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने पदार्थ बनवत असतात, तीच ही माझी पद्धत आहे. तर खूप गरम होत्या त्यामुळे थोडेसे तुकडे तुकडे होत होते, पण थंड झाल्यावर नॉर्मल कापल्यावर अखंड पीस येतातच. तर आपल्याला गॅस फुल करायचा आहे, फुल गॅसवरतीच आपल्याला गॅ वड्या तळायच्या आहेत आणि फुल गॅस केल्यावरती वड्या टाकल्यावरती मग म बारीक गॅस करून क्रिस्पी करायच्या आहेत वड्या. तर इतक्या छान कुरकुरीत आणि चवीला एक नंबर झाल्या होत्या. तर राहिलेल्यासुद्धा म्हणजे वड्या होत्या त्याचे मी काप करून घेतलेले आहेत. पहा, हे थंड झाल्यावरचे काप आहेत, एकदम अखंड निघालेले आहेत. तर त्यासुद्धा वड्या मी तळून घेतल्या. तर अशा पद्धतीने मी kothimbir Vadi करते. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे बरेच काही व्हिडिओ आहेत जे की मी माझ्या चॅनलवर टाकलेले आहेत, सगळ्या पद्धतीचे व्हिडिओ आहेत. तर अशा प्रकारे वड्या क्रिस्पी आणि चवदार झालेल्या होत्या. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा कोथिंबीरीच्या वड्या, कारण कोथिंबीर सीझन आता चाललेला आहे. सो हे पहा तुम्ही, खूप छान झाले असं व्हिडिओ पण मला खूप वेळ काढू वाटला. तर चला, ह्या कोथिंबीरीच्या वड्या आवडल्या असतील तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि नक्की करा. आणि असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण जरूर करा.